छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसांपासून मेल नर्सेस विद्यार्थ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. ऐंशी वीस धोरण तातडीने रद्द करावे आणि विद्यार्थ्यांना न्याय द्यावा ही प्रमुख मागणी आंदोलक करत आहे.
आज आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असून विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्याने काही विद्यार्थी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ऐंशी वीस धोरणाचा शासन निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. या उपोषणाची प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे विद्यार्थ्यांनी आज रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करत विद्यार्थ्यांची समजूत घातली. यावेळी विविध पक्ष संघटनेच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन जाहीर पाठिंबा दिलाय. पाहुयात.
अ, काही दिवसांपूर्वी वैद्य वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे जो ऐंशी वीसचा जो निर्णय घेण्यात आला आहे तो एक म्हणजे लिंगावर आधारित भरती प्रक्रिया अ, वैद्यकीय शिक्षण विभाग करणार आहे, तर हे असंवैधानिक आहे. हे विद्यार्थ्यांच्या मागणीसोबत एन एस यू आय खूप खंबीरपणे सोबत उभा आहे आणि इथून पुढे या लढ्यामध्ये एन एस यू आय या विद्यार्थ्यांच्या खांद्याला खांदा लावून या लढ्याविरोधात पूर्ण राज्यभर आंदोलन करतील, निवेदन देतील. लवकरच आम्ही मुश्रीफ साहेबांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्यापर्यंत ही मागणी नेणार आहे की हा लवकरात लवकर ऐंशी वीस जो हा तुम्ही निर्णय आणलेला आहे हा मागे घ्या. विद्यार्थ्यांवर अन्याय करणं ही चुकीची बाब आहे.
हा हा राज्य लेवलचा विषय आहे. तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात तुम्ही. काही राज्य लेवलचं आंदोलन उभारणार आहात का या विषयाला?
शंभर टक्के आजच आम्ही पूर्ण राज्यातील आमच्या विद्यार्थ्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही आजच निरोप देत आहे की याविषयी प्रत्येक कलेक्टर ऑफिसला आणि ठिकठिकाणी विद्यार्थ्यांशी संपर्क साधून निवेदन देऊन हा म्हणजे जो लढा आहे तो मजबूत करण्यात येईल.
तरी कोणतीही वैद्यकीय टीम आलेली नाही. आम्हाला एकच म्हणायचं का तात्काळ प्रशासकीय विभागाने इथं यावं, भेट द्यावी. ऐंशी वीस रद्द करा ही आमची प्राथमिक मागणी आहे. ऐंशी वीस हा रद्द म्हणजे काय नेमकं काय? ऐंशी वीस हा एक दहा जूनला एक अधिसूचना काढली सरकारनं. ऐंशी वीस ऐंशी टक्के महिलांना नर्सिंग क्षेत्रामध्ये ड्युटीसाठी प्राधान्य दिलं व वीसच टक्के हे मेल नर्सिंगला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर ते असं कुठेतरी चुकीचं होतंय, कारण शिक्षणाच्या वेळेस असा कोणताही क्रायटेरिया नाही. शिक्षणाच्या वेळेस मुलांनाही सारखं शिक्षण आहे, मुलींनाही सारखं शिक्षण आहे, पण कुठेतरी जेव्हा नोकरीचा प्रश्न येतो जेव्हा नोकरीचा प्रश्न येतो तेव्हा मुलींना कुठेतरी ऐंशी टक्के ते राखीव जागा ठेवता आणि मुलांना वीस टक्के जागा ठेवतात. आम्हाला सरकारला एकच सांगायचं तुमच्या माध्यमातून की बाबा ऐंशी वीस लवकर तात्काळ रद्द करा.